नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशातील सोयाबीन बाजारामध्ये गेल्या आठवड्याभरात क्विंटल मागं शंभर ते दीडशे रुपयांची सुधारणा झाली होती, पण आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन भावात मोठ्या प्रमाणात नरमाई आल्यानंतर देशातील भाव देखील पन्नास रुपयांनी कमी झाले होते. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजाराप्रमाणे आपल्या सोयाबीनचे भाव देखील कमी होतात की काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. या व्हिडिओतून आपण याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत. त्यासोबतच सोपाच्या अहवालातून काही सकारात्मक गोष्टी देखील पुढे आल्या आहेत. मग सोपानं आपल्या अहवालात नेमकं काय म्हटलंय आणि त्याचा आपल्या सोयाबीन बाजारावर काय परिणाम होऊ शकतो याचा देखील आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात नेहमीप्रमाणे सोयाबीनच्या बाजारभावापासून. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात मोठ्या प्रमाणात नरमाई आली आहे. सोयाबीनचे भाव गेल्या महिनाभरातील निचांकी पातळीवर पोहोचले. सीबॉटवर सोयाबीनला आज दुपारपर्यंत अकरा पूर्णांक सदुसष्ट डॉलर प्रतिबुशेलचा भाव मिळाला होता. म्हणजेच सोयाबीनचे भाव हे गेल्या महिन्याभरातील सर्वाधिक निचांकी पातळीवर पोहोचले. सोयाबीन बरोबरच सोयाबीनचे भाव देखील कमी झाले आणि याचा परिणाम आपल्याला आज देशातील बाजारावर देखील दिसून आला होता. आता गेल्या आठवडाभरात सोयाबीनचे भाव देशातील बाजारामध्ये क्विंटल मागं शंभर ते दीडशे रुपयांनी वाढले होते, पण आज पुन्हा पन्नास रुपयांनी कमी झाले. आज देशातील बाजारामध्ये सोयाबीनचा सरासरी भाव चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होता. आता वळूयात आपल्या मुख्य मुद्द्याकडे की देशातील सोयाबीनचा बाजार नेमका आंतरराष्ट्रीय बाजाराप्रमाणे पडेल का टिकून राहील. तर देशातील बाजारातली परिस्थिती पाहता देशातील सोयाबीनचे भाव हे आंतरराष्ट्रीय बाजाराप्रमाणे कमी होणार नाहीत असं दिसतंय. त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील वाढलेला पुरवठा आणि देशातील बाजारात कमी होत जाणारी आवक. आता आपल्याला माहिती आहे की जगातील एक नंबरचा सोयाबीन उत्पादक असलेल्या ब्राझीलची सोयाबीनची काढणी आता जवळपास पूर्ण झाली आहे आणि तिसऱ्या क्रमांकाचा सोयाबीन उत्पादक म्हणजेच अर्जेंटिना या देशामधील काढणी देखील जोमानं सुरू आहे. म्हणजेच या दोन्ही देशांमधील सोयाबीनचा पुरवठा आता बाजारामध्ये होतोय. म्हणजेच शेतकरी सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात करतायत आणि याचा दबाव आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीन दरावर येताना दिसतोय. यासोबतच इतर काही घटक आहे, म्हणजे थोडक्यात पुरवठा, मागणी असेल किंवा मग तेलाचे भाव असतील, या सगळ्या घडामोडींमध्ये सोयाबीनचे भाव आपल्याला कमी होताना दिसतात आणि त्यासोबतच सोयाबीनचे भाव देखील गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये कमी झालेले आहेत. पण इकडं जर आपण आपल्या देशातली परिस्थिती पाहिली तर असं दिसतं की सोयाबीनची आवक ही दिवसेंदिवस कमी होते. आता आपण जर आवकेचा आढावा घेतला तर असं दिसून येतं की आज देखील देशातील बाजारात एक ते सव्वा लाख क्विंटलच्या दरम्यान सोयाबीनची आवक झाली होती. म्हणजेच आवक गेल्या आठवड्याच्या तुलनेत आज देखील कमी झालेली आहे. ही आवक कमी होत असल्यानं आणि पुढच्या काळामध्ये आवक आणखी कमी होण्याची शक्यता असल्यानं सोयाबीन बाजाराला चांगला आधार आहे असं सांगितलं जात आहे. दुसरा महत्त्वाचा घटक तो म्हणजे सोयाबीन निर्यात.
आता हंगामाच्या सुरुवातीपासून आपण एक मांडणी ऐकत होतो किंवा पाहत होतो की यंदा देशात सोयाबीनचं क्रशिंग वाढणार आहे, म्हणजे गाळप वाढणार आहे, कारण गेल्या वर्षीच्या हंगामातील सोयाबीनचा शिल्लक साठा जास्त होता. यंदाचं उत्पादन देखील जवळपास एकशे एकोणीस लाख टनांच्या दरम्यान होतं. त्यामुळं सोयाबीनचं उत्पादन हे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव लाख टनांच्या दरम्यान होईल असा अंदाज होता. त्यामुळं देशातील सोयाबीनचे भाव टिकून राहण्यासाठी देशातून किमान अठरा ते वीस लाख टन सोयाबीन निर्यात होणं गरजेचं होतं. आणि आपण जर सोयाबीन निर्यातीचे आकडे पाहिले तर सकारात्मक दिसत आहेत. सोपाना देखील आपल्या अहवालात असं स्पष्ट केलंय की देशातून मार्च महिन्याच्या शेवटपर्यंत जवळपास चौदा लाख टन सोयाबीन निर्यात झालंय आणि पुढच्या काळात देखील महिन्याला किमान एक ते दीड लाख टनांच्या दरम्यान निर्यात होण्याची शक्यता आहे. म्हणजेच हंगामाच्या शेवटपर्यंत आपण जवळपास वीस लाख टन निर्यात करू शकतो. म्हणजेच काय तर सोयाबीन स्टॉकचा जो काही बाजारावर दबाव येणार होता तो येणार नाही, म्हणजेच बाजार आपल्याला टिकून राहील असा एक अंदाज आहे. सध्या भारतातून इराण, बांगलादेश, नेपाळ आणि यू ए ई या देशांना सोयाबीनची निर्यात सुरू आहे आणि पुढच्या काळात देखील या देशांची मागणी राहण्याचा अंदाज आहे. आता निर्यातीची गती कमी झाली आहे, परंतु कमी अधिक प्रमाणात का होईना निर्यात सुरूच राहणार आहे. खाद्यतेलाचे भाव देखील हळूहळू वाढत आहेत आणि याचा देखील आधार आपल्या सोयाबीनच्या भावाला असेलच. आता वळूयात सोपाच्या अहवालाकडे. सोपानं आपला एप्रिल महिन्याचा अहवाल प्रसिद्ध केला. आपल्या अहवालात असं म्हटलंय की मार्चच्या शेवटपर्यंत देशातील बाजारात ऑक्टोबर ते मार्च या काळामध्ये सत्याहत्तर लाख टन सोयाबीनची आवक झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही आवक जवळपास सारखीच आहे. परंतु आपण जर आयातीचा विचार केला तर सोयाबीनची आयात ही गेल्या वर्षीपेक्षा जवळपास दोन पटींहून जास्त झाली आहे. गेल्या वर्षी मार्च महिन्यापर्यंत केवळ दोन लाख टन आयात झाली होती, परंतु यंदा जवळपास पाच लाख टन आयात झालेली आहे. आता ही आयात आफ्रिकेतील जे काही अविकसित देश आहे त्या देशांमधून होते. अविकसित देशांमधून नॉन जी एम सोयाबीन आयातीवर शुल्क लागत नाही, म्हणजे शुल्कविना आयात केली जाते, त्यामुळं ही आयात वाढलेली आहे आणि ही आयात दरवर्षीच होत असते, म्हणजे यंदाच ही आयात होते असं नाही आहे. परंतु आयातीचं प्रमाण गेल्या दोन वर्षांपासून काहीसं वाढताना आपल्याला दिसून येत आहे आणि त्याचा काहीसा दबाव आपल्या बाजारावर दिसून येतोय. परंतु ही जी काही आयात आहे ही आयात आधीपासूनच गृहीत धरलेली आहे, म्हणजेच ही आयात होणार याचा अंदाज आधीपासूनच लावला जात होता, त्यामुळे याचा काही वेगळा परिणाम आपल्या बाजारावर होण्याची शक्यता खूपच कमी आहे. सोपाने असे स्पष्ट केलं की देशात आतापर्यंत जे काही सत्याहत्तर लाख टनांची आवक झाली आहे त्यापैकी सत्तर लाख टनांचं गाळप झालंय आणि हे गाळप झाल्यानंतर अजूनही स्टॉकिस्ट, व्यापारी, प्रोसेसर्स, आयातदार, निर्यातदार आणि शेतकरी यांच्याकडे तब्बल पासष्ट लाख टन सोयाबीनचा स्टॉक शिल्लक आहे. आता जे काही सत्तर लाख टन सोयाबीनचं गाळप झालं त्यातून त्रेपन्न लाख टन सोयाबीनची निर्मिती झाली आहे, म्हणजे सोयाबीन हाती आलं. त्यापैकी पस्तीस लाख टनांचा वापर हा देशात झाला आणि जवळपास चौदा लाख टन सोयाबीनची निर्यात झाली आहे. आपण जर निर्यातीचा तुलनात्मक आढावा घेतला तर यंदाची निर्यात ही गेल्या वर्षीपेक्षा दोन लाख टनांनी जास्त आहे, म्हणजेच यंदा भारताच्या निर्यातीला चांगली गती मिळालेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच काय तर आंतरराष्ट्रीय बाजाराप्रमाणे आपल्या देशातील सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणात पडण्याची शक्यता खूपच कमी आहे.
आपण जर एकूणच घटकांचा विचार केला तर पुढच्या दीड ते दोन महिन्यांमध्ये सोयाबीनच्या बाजाराला काहीसा आधार मिळू शकतो, म्हणजेच दरामध्ये काहीशी सुधारणा होण्याला देखील वाव आहे. सोयाबीनचे भाव पुढच्या दीड ते दोन महिन्यांमध्ये आपल्याला पाच हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचलेले दिसू शकतात. तसंच बाजारामध्ये शंभर ते दोनशे रुपयांपर्यंतचे चढ उतार देखील दिसू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तसंच खाद्यतेलाचे भाव वाढत असल्यामुळं सरकारच्या धोरणाकडे बाजाराचं लक्ष असल्याचं देखील अभ्यासकांनी सांगितलं आहे. आता सोयाबीनच्या बाजारात या पुढच्या काळामध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात याचा आढावा आपण घेतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.